निघोजकरांना एवढं सांगायचं की तुम्ही सगळे खूप भाग्यवान आहात. आज कदाचित पारनेर तालुक्यामधलं जर सगळ्यात श्रीमंत गाव कुठलं असेल तर निघोज गाव आहे. म्हणजे मी श्रीमंत म्हणजे नुसतं पैशाने नाही तर मनाने देखील श्रीमंत माणसं इथं. या गावचा मी एक सांगायला मला खूप बरं वाटतं की राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून सगळ्या पक्षाची मंडळी ही एकत्र येऊन धार्मिक उत्सव साजरा करतात आणि तो करत असताना त्यांच्यामध्ये कुठली कटुता नसते. निवडणूक कुठली असू द्या, लोकसभेची असू द्या, विधानसभेची असू द्या, एकदा निवडणूक संपली की निवडणूक संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी स्टँडवर बसून चहा पिण्याची जी तुमची पद्धत आहे या पद्धतीला माझा सलाम आहे. कारण मी असं आहे की मी बरेच गावं अशी बघितली की जिथं इतकी सल मान तरुण माणसाच्या मनामध्ये तयार होती का तो दुसऱ्याच्या लग्नाला सुद्धा जात नाही.
बरेच वेळ माझ्या.
आज निघोजच्या बाबतीमध्ये अपवाद आहे की एवढं मोठं गाव असून सुद्धा मच्छू शेट्टी ही सगळी जी लोक आहेत ही सगळी एकत्रपणे काम करतात. ठीक आहे, निवडणुकीमध्ये प्रत्येकाचं तत्व, प्रत्येकाला जो कोण नेता आवडतो, प्रत्येक कोणत्या दिशेने जातो तो त्याच्या पद्धतीने जात असतो, त्याच्याबद्दल ही लोकशाही असल्यामुळे तो काही विषय येत नाही. परंतु या गावाचं ऐक्य हे खूप महत्वाचं आहे आणि मुंबादेवी सारखी देवी तुमच्या गावाला प्रसिद्ध आहे. कारण मुंबा मुंबईला जेवढी लोक आहेत तेवढी सगळी लोकांची एवढी तुम्हाला देवीची कृपा आहे की आता अनेक लोक आपल्यामध्ये नाहीत. स्वर्गीय बाबाशेठ कवाद साहेब आपल्यामध्ये नाहीत, नानासाहेब, मी आलो पुढे चालूच आहे, स्वर्गीय नानासाहेब आपल्यामध्ये नाहीत, शेळके साहेब आपल्यामध्ये नाहीत, आमचा एक तरुण सहकारी स्वर्गीय संदीप हा देखील आपल्यामध्ये नाही. परंतु या सगळ्यांनी राजकारण करत असताना कटुतेचं राजकारण कधी केलं नाही, कटुतेचं राजकारण कधी करूही नाही असं माझं मत आहे. एखाद्या माणसाला एखाद्या माणसाचं मत नाही पटलं, समजा मी खूप चुकीचा आहे असं तुमचं मत आहे, फार तर फार मला मत देऊ नका पण माझ्याविषयी वाईट बोलू नका असं म्हणत मानणारा मी कार्यकर्ता आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी सांगितलं का पाटील तुम्ही ह्याच्या मागेच आमदार होऊन जायला पाहिजे होतं. हा योग असतो, सोमवार योग असतो. योगाशिवाय भगवद्गीतेमध्ये देखील आपण वाचतो, आपल्याला शेवटी आयुष्यामध्ये योग आल्याशिवाय कुठली गोष्ट आपल्याला मिळत नसते. परंतु प्रयत्न कर्मण्येव अधिकार असते मा फलेषु कदाचन, कर्म मात्र आपलं रोजचं करत राहिलं पाहिजे. विकास कामं करायची, लोकांच्या सुखदुःखात सहभागी व्हायचं, लोकांना जे काही लागतंय त्यांच्या सोयीच्या दृष्टीनं. तुमच्या गावातून मला अनेक फोन पाणी सोडण्याच्या बाबतीत, मी कुपली कालवा सल्लागारच्या बाबतीत होतो त्यावेळेस मी शासनाचे नियम तोडून गाडीलगाव असेल किंवा निघोज असेल या ठिकाणी पाणी त्यांना सोडायला लावलं. नाहीतर पुणे जिल्ह्यातल्या लोकांची एवढी प्रचंड दादागिरी आहे की ते कधीही आपल्याला पाणी मोकळ्या पद्धतीने येऊ देत नाही. ते देखील त्यावेळेस सोडायला सांगितलं. नामदार पालकमंत्री देखील त्या त्याच्यासाठी त्यांनी सहकार्य केलं. ही गोष्ट मान्य केली पाहिजे. आज राजकारणाच्या बाबतीत तुमच्या सगळ्यांच्या काय अपेक्षा आहेत मला माहित नाही.
परंतु तुम्ही जी खंत व्यक्त केली, सोमनाथनी केली, याचा मला जास्त आनंद झाला थोडासा. तर सोमनाथलाही खंत वाटली, ह्याच्यात माझं फार मोठं सौख्य सामावलं. परंतु सोमनाथ असं आहे की आतापर्यंत आमच्या कुटुंबाने जी जी माणसं घडवली, ज्या ज्या माणसांना ताकद दिली, ज्या ज्या माणसांना शून्यातून वर आणलं, ती माणसं निवडणूक संपल्यानंतर तासाभरात आम्हाला सोडून गेलेली मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं. ते दुःखही माझ्या मनामध्ये अनेक वेळा सलत असतं किती. परंतु मी एकच विचार करत असतो की आपण कुंभार आहेत, अनेक मडकी आपण घडवायची, एखादं फुटलं तर फुटू द्या, पण आपल्यात ती कला आहे की परत नवीन मडकं आपण घडू शकतो. आणि म्हणून आपण याच्यावर फार नाराज न होता, आज आमदारकी नाही मिळाली म्हणजे काय सगळंच नाही मिळालं असं काही नाही. आज आमदारकी जरी नाही मिळाली तर मला काही ज्येष्ठ लोकांनी, या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींनी त्यावेळेस अक्षरशः पाया पडून मला सांगितलं की पाटील, बाळासाहेब चुकीचं वाटू देऊ नका, म्हणजे जे आहे ते स्पष्ट बोलतो. त्यांनी अगदी विनंती करून पाया पडून सांगितलं. मी त्यांच्यापेक्षा खूप लहान आहे, माझ्या वडिलांबरोबर त्यांनी काम केलं. त्यांनी मला सांगितलं की पाटील, मला एवढ्या वेळेस संधी द्या, मी आयुष्यभर तुमचा ऋणी राहील. आणि मी देखील भाळलो. मी थोडासा राजकारणाच्या कामाचा माणूस नाहीये, राजकारणात थोडा क्रूर माणूस लागतो, तसं मी काही क्रूर नाहीये. त्यांचं रडणं बघितलं आणि मी भाळलो. मी म्हणलं ठीक आहे, तुम्ही आता तयारीला लागा. परंतु निवडणुकीनंतर अनेक कटू अनुभव माझ्या आयुष्यामध्ये आले, ते मी सगळे सोडून दिले. मला एकच लक्षात येत आहे की आपल्या परिसराला, आपल्या तालुक्याला ज्या विकास कामांची गरज आहे ती करण्याची ताकद मा मी सत्तेत असू किंवा नसू द्या, माझ्याबरोबर आई मळगंगेचा आशीर्वाद. मला याची कधी चिंता पडत नाही की आता आपण काय करायचं, आता आपण निधी कुठून आणायचा. तुम्ही जे जे काही मागाल, मुकंद साहेब, तुम्ही मोरवाडीचा एक रस्ता त्यावेळेस मला सांगितलं की ती आपल्या शिवेला जातोय तो रस्ता, तो रस्ता एक तुम्ही मागितला. अजूनही मला आता इथं माऊलीनी येताना आणि गंगा पळाला काय, हा ठीक आहे, त्यांनी मला सांगितलं की आमच्या गावात कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची खूप मोठी अडचण.
ह्यानी मुलांची लाडगीनी लाडगे तुम्ही मागितले.
माझं तर मत आहे तुम्ही सगळे कामांपेक्षा कचऱ्याचा जो प्रकार आहे, हा जो कचरा मी आता इथून गावातून जेव्हा गेलो तर थोडंसं वाईट वाटण्यासारखी परिस्थिती आपल्या गावातली आहे. राग काय कोणाला येऊ देऊ नका. सगळ्या रस्त्यांनी इतका प्रचंड कचरा पडलेला आहे, तर कचऱ्याची विल्हेवाट निघोज, सुपा ही मोठी गाव आहे तालुक्यातली, कचऱ्याच्या विल्हेवाट लावण्यासाठी तुम्ही तुमचं ग्रामपंचायतचा प्रस्ताव तयार करा. एक दीड कोटी रुपये.